तर बघा मित्रांनो, जे ShikshakBharti आहे जे पोर्टल सुरू झालेले आहे त्याच्याबद्दल एक सूचना आलेली आहे, आपण बघू शकतो. जे उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. परंतु स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यास मुदतवाढ देण्याबाबत उमेदवाराकडून मागणी होत आहे. तसेच स्वप्रमाणपत्र पूर्ण करणे शिल्लक असलेल्या उमेदवारांची संख्या विचारात घेता पोर्टलवर नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन करण्यासाठी दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, सहा जानेवारीपर्यंत तुम्हाला आता रजिस्ट्रेशन करता येणार आहे जे पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी. आणि नोंदणी केलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र स्वप्रमाणित सेल्फ सर्टिफिकेशन करण्यासाठी आठ जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ राहील. तर यापुढे मुदतवाढ देण्यात येणार नाही आहे. तर बघा मित्रांनो, अशी ही अपडेट आलेली आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचा मित्रांनो. धन्यवाद.